Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महोदय, पोलिसांच्या गृहकर्जाचा विषय मी आपल्या औचित्याच्या मुद्द्यातून मांडतोय. DG home loan योजनेअंतर्गत पोलिसांना घरे बांधण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची सुविधा आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचे अर्ज हे पेंडिंग पडलेले आहेत आणि या अर्जांना अंतिम मंजुरी मिळत नाही आहे. त्यामुळं अनेक पोलिसांचे कुटुंब हे नैराश्यामध्ये जातात. त्यामुळं DG home लोनच्या प्रकरणामध्ये शासनाने तातडीने लक्ष घालावे अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा असा आहे की दोन टोल नाक्यांच्या मध्ये साधारण 60 किलोमीटरचं अंतर असावं असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार बंधनकारक आहे आणि असं असताना सांगोला तालुक्यातील अनकळ या टोल नाक्यापासून कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव या गावचा टोल नाका साधारण 52 किलोमीटरवरती आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांशी राज्य शासनाने चर्चा करून हा टोल नाका बंद करावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो.